Ramkrishna Hari mauli. Ashadhi Wari आणि ashadiekadashi दोन हजार पंचवीस सिरीजच्या आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या warkari माऊली पैठणच्या सौ रेणुका विजयकुमार ढहाळे यांनी आपल्या चॅनलसाठी सादर केलेला एक छानसा abhang. अभंगाचे बोल आहेत, का रे देवा हो उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव tukaram. ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव tukaram. Dnyaneshwar माऊली.
पहिले नाव सांग, माऊली, तुमचं नाव सांगता का?
माझं नाव सौ रेणुका विजयकुमार हा डहाळे, मी पैठणचे आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता एखादा abhang म्हटलं तर चालेल,
का हां. बरं बरं, म- म्हणते माऊली.
म्हणा,
का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी मोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी मोडिला संसार.
पूर्ण म्हणा,
का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
तुझ्यासाठी होईल मी भिकारी, तुझ्यासाठी येईल pandari. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. जनी मने होईल तुझी दासी, राहील तुझ्या पायापाशी. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी ओ तुझ्यासाठी जीव वेडा झाला. बोला पुंडलिक वरदेव हरी vittal, Shri Dnyandev tukaram, Pandharinath Maharaj की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत एकनाथ महाराज की जय, सब संतन की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवराय जी शिवाजी महाराज की जय.
मी मनापासून आभार मानतो warkari माऊली सौ रेणुकाताई यांचे, ज्या मला संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजां यांच्या पालखी सोहळ्याच्या आषाढी पायवारीच्या प्रवासात भेटल्या आणि त्यांनी कोणत्याही पद्धतीची ओळख नसताना सुद्धा आपल्या चॅनलसाठी छानसा abhang सादर केला. तर रेणु रेणुकाताई, मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला अशी विनंती करतो की इथून पुढे तुम्हाला जर कोणत्याही पद्धतीचं पद्धतीचा abhang किंवा bhaktigeet आपल्या atulkhandge's world चॅनलसाठी सादर करण्याची इच्छा झाली तर तुम्ही स्वतः किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यामार्फत पुढे दिलेल्या ईमेल I डीवर संपर्क साधू शकता. ईमेल I D आहे Atul Khandges at the rate Rediffmail dot com. तुमचं स्वागतच असेल. धन्यवाद. प्रिय माऊली आणि मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या atulkhandge's world चॅनलनी यावर्षी ashadiwari दोन हजार पंचवीस सिरीजमध्ये जे आणखीन व्हिडिओ सादर केलेले आहेत ते सर्व व्हिडिओ जर पाहण्याची इच्छा असेल तर त्या सर्व व्हिडिओजची लिंक खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तिथे जाऊन त्या लिंक तुम्ही क्लिक करू शकता आणि हवे ते व्हिडिओ पाहू शकता.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर khandge. Ganpati Bappa Morya.